शिर्डीतील दुहेरी हत्याकांड प्रकरणातील पहिला आरोपी तात्काळ जेरबंद करण्यात आला होता. मात्र दुसरा आरोपी पोलिसांची चाहूल लागताच फरार झाल्याने पोलीस प्रशासनाला त्याच्या शोधार्थ विविध पथके तैनात करत स्थानिक गुन्हे शाखा, उपविभागीय पोलीस अधीक्षक पथक, शिर्डी पोलीस स्टेशन पथक यांसह विविध पोलीस अधिकारी आणि कर्मचारी या एका आरोपीच्या शोधार्थ शिर्डी परिसरातील काटवण, ऊसाची शेते आणि वाड्या वस्त्यांवर अहोरात्र पायपीट करत होते. मात्र दुसरा आरोपी राजू माळी हा एका शेतातून दुसऱ्या शेतात लपत छपत पोलिसांना चकमा देत होता. अखेर दोन दिवसांच्या अथक प्रयत्नांनंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला राजू उर्फ शाक्या माळी हा शिर्डीजवळील देशमुख चारीजवळील काटवनातून जात असल्याबाबत गोपनीय खबऱ्यांकडून माहिती मिळाली असता स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं तात्काळ तिकडे जात देशमुख चारीजवळील काटवनात रात्रीच्या अंधारात राजू माळी पायी जात असताना पकडण्याचा प्रयत्न केला. मात्र तेथून सुद्धा तो पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना पथकानं पाठलाग करत राजू माळी या शिताफीनं जेरबंद केलं आणि सर्वच पोलीस पथकांनी सुटकेचा निश्वास सोडला. याबाबत अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे यांनी माध्यमांना दिलेल्या प्राथमिक माहितीत आरोपींनी सदर गुन्हा हा दारूच्या नशेत केल्याचं सांगितलं असून अधिक तपास आणखी काही माहिती मिळते का या दृष्टीनं पोलीस तपास करत आहेत. या प्रकरणी पहिला जेरबंद करण्यात आलेला आरोपी किरण सदाफुले यास पोलीस कोठडी देण्यात आली असून पोलिसांच्या तपासात गुन्ह्यात वापरलेले शस्त्र कोठे लपवून ठेवले आहेत, या गुन्ह्यात आणखी कोणी सहभागी आहेत का याबाबत माहिती समोर येणार आहे.
शिर्डीमध्ये जो खुनाचा गुन्हे दाखल झालेले होते काल, त्यामध्ये दोन आरोपी हे पोलिसांना निष्पन्न झाले होते. त्यापैकी किरण सदाफुले या आरोपीस कालच अटक करण्यात आली होती. त्याचा आज पोलीस कोठडी रिमांड देखील घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जो त्याचा दुसरा साथीदार होता राजू उर्फ शाक्या माळी याला आज आत्ता काही वेळापूर्वीच ताब्यात घेण्यात आलेला असून त्याचे अटकेबाबतची पुढील कार्यवाही व तपास शिर्डी पोलीस करत आहेत.
नेमकं काय कबुली त्यांनी दिली आहे का? कशामुळं हा गुन्हा केला त्यांनी?
हा गुन्हा प्राथमिकदृष्ट्या प्राथमिक तपासाच्या माहितीमध्ये प्राथमिक जी माहिती त्यांच्याकडून घेण्यात आली त्यामध्ये त्यांनी दारू पिऊन हे गुन्हे केलेले आहेत. याबाबत अधिक सखोल तपास सुरू असून त्याबाबत पुढील तपास सुरू आहे.
सर, दुसरा आरोपी कुठून ताब्यात घेतला, कसा?
सर कुठं सर कुठं लपलेला होता किंवा मग पोलिसांना बऱ्याच वेळेस त्यांनी पहिला आरोपी मिळून आला, मात्र दुसरा आरोपी तो गुंगारा देत होता, मात्र पोलिसांनी मोठ्या मेहनतीने त्याला आज ताब्यात घेतलेला आहे. काय नेमकं एकंदरीत थरार होता सर?
दुसरा आरोपी हा काल सकाळपासूनच पोलिसांना चकवा देत होता. तो शिर्डी आसपासच्या शिर्डीच्या आसपास भागातील जे काटवण आहेत, त्याचबरोबर शेत वेगवेगळी शेतं आहेत, त्या ठिकाणी लपून छपून वावरत होता. या ठिकाणी एल स्थानिक गुन्हे शाखा, शिर्डी पोलीस स्टेशन व S D P O office Shirdi या ठिकाणचे विविध टीम ह्या काम करत होत्या. त्यांना आज संध्याकाळी त्या दुसऱ्या आरोपीला पकडण्यामध्ये यश आलेलं आहे.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.